बेरोजगारीवरून युवक काँग्रेसचा हल्लाबोल. चिखलीत उच्च शिक्षितांनी थाटली चहा, वडापाव व फळांची दुकाने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन कोटी रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात बेरोजगारीत झपाट्याने वाढ होत असल्याने चिखलीत युवक काँग्रेसतर्फे सतरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय बेरोजगार दिनी अनोखे व तीव्र आंदोलन छेडण्यात आले. जयस्तंभ चौकात उच्च शिक्षित युवकांनी पदवीचा पोशाख घालून इंजिनियर चायवाला, एम बी ए वडापाववाला, ग्रॅज्युएट फळ विक्रेता असे फलक लावून प्रतिकात्मक दुकाने थाटली. हातात पदव्या असूनही पोटासाठी छोटे व्यवसाय करावे लागतात, ही कडवी वस्तुस्थिती दाखवत कार्यकर्त्यांनी भाजप सरकारचा निषेध केला. नोकरी चोर गद्दी छोड, स्टॉप वोट चोरी, रोजगार द्या अन्यथा सत्ता सोडा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष रिक्की काकडे, तालुका अध्यक्ष अंबादास वाघमारे, समन्वयक प्राध्यापक राजू गवई यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या आंदोलनातून सरकारने ठोस रोजगार धोरण आखावे आणि तरुणांच्या भविष्यासोबत चाललेला खेळ थांबवावा, अशी ठाम मागणी करण्यात आली. Press report news.